तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशी घटना कधी ऐकली नसेल आणि बघितली नसेल. ही घटना कुठल्या पिक्चरमध्ये, कुठल्या रिॲलिटी शोमध्ये नाही, तर खऱ्याखुऱ्या आयुष्यात घडलेली आहे. या महिलेसोबत असं काय घडलं ते पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या घटनेमध्ये मग मगर, पती पत्नी आणि नशिबाचा खेळ या सर्व गोष्टींचा या घटनेमध्ये समावेश होत आहे. अशी घटना तुम्ही आजपर्यंत बघितलीच नसेल. गरीब पती पत्नी आप काबड कष्ट करून, मेहनत करून आपला उदरनिर्वाह करत होते. मग या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद झाला होता आणि वाद झाल्यानंतर ही घटना घडलेली आहे. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही जर Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. या महिलेचा त्या मगरीशी काय संबंध असा प्रश्न तुम्हालाही पडेल. मानवाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा असतात, परंतु प्रत्येकच्या प्रत्येकाच्या आयुष्यात ही सोय पुरेशी प्रमाणात मिळत नसते. समाजातील अनेक कुटुंब गरिबीच्या छायेत जगत असतात. गरीब कुटुंबाचे जीवन संघर्षमय, कष्टमय आणि आव्हानात्मक असते. आणि या कुटुंबाचं सुद्धा असंच होतं. या कुटुंबामध्ये मालतीचा नवरा आणि मालती हे दोघेजणच राहत होते. मग गरीब कुटुंबातील सदस्यांना रोजच्या उपजीविकेसाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कष्ट करावे लागते. काही लोक तर शेतात मजुरी करतात, काही बांधकामावर किंवा दैनंदिन वेतनाच्या कामावर जातात, तर काही जण छोटे व्यवसाय करतात. मात्र मिळणारे उत्पन्न एवढंच असते की त्यातून रोजच्या गरजा भागवणे हे अवघड असते. त्यांना वेळेवर चहासुद्धा मिळत नाही. सकाळी उठलं तर त्यांना चहाची गरज भासते, परंतु तो चहासुद्धा त्यांच्या नशिबी नसतो. मग या घटनेमध्ये मालतीचा पती जो होता, मालतीचा पती त्याला चहाची प्रचंड आवड होती. त्याला दररोज सकाळी चहा लागत होता. अगदी मध्यरात्र झाली त्याला चहा पिऊ वाटला तरी मालतीला तो उठवत असे, असं मालतीनं सांगितलं होतं. आता कुटुंबातील मुलांना योग्य शिक्षण घेणे कठीण जातं. अनेकदा घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे मुले शाळा सोडून कामाला लागतात. कोण घर खर्चाला हातभार लावतो तर कोणी भावंडांच्या शिक्षणासाठी पैसे उभे करतो. त्यामुळे त्यांचे बालपणच हरवते. आरोग्याच्या दृष्टीने हे गरीब कुटुंब अडचणीत असतं. एखादा आजार झाला तरी डॉक्टरांकडे जाणे, औषधोपचार करणे, दवाखान्यात भरती होणे या गोष्टी त्यांना परवडत नाहीत. म्हणून छोटे आजार मोठे आजार होतात आणि कधीकधी जीवावरही बेततं. सुरेश आणि मालती हे दोघे पती पत्नी होते. सुरेश काबाड कष्ट प्रचंड करायचा आणि त्याला कधीकधी चहाची सवय व्हायची. म्हणजे चहा त्याला प्रचंड आवडायचा आणि चहाची तलब झाल्यानंतर तो मालतीला कधीकधी मध्यरात्रीसुद्धा अक्षरशः चहा बनवायला सांगायचा. आता याच कारणावरून दोघांमध्ये प्रचंड भांडण व्हायचं. शक्यतो ही गरीब कुटुंबे जे असतात ना, ते झोपडपट्ट्यांमध्ये किंवा गावातल्या कच्च्या घरात राहतात. पावसाळ्यात गळकी छप्पर, उन्हाळ्यात कडक उकाडा आणि हिवाळ्यात थंडी सहन करावी लागते. स्त्रियाही या कष्टाच्या आयुष्यात मागे नसतात.
त्या घरही सांभाळतात, स्वयंपाक करतात, मुलांचा सांभाळ करतात, तसे बाहेर जाऊन मजुरीही करतात. त्यांच्यावर दुहेरी ओझे असते, तरीही त्या घरातील सर्वांची काळजी घेण्याचे काम करतात. तरी हा सुरेश जो होता त्याला सुद्धा मध्यरात्री कधी ना कधी ती मालती जी होती चहा बनवून द्यायची आणि त्याचीही काय सवय सुटत नव्हती. त्यामुळे या दोघांमध्ये कडाक्याचं सतत भांडण व्हायचं. आता ते दोघेही अहिरवान येथे राहायचे. मग बघा, अहिरवान येथील सुरेशचे अनेकदा पत्नी मालतीशी कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण होत होतं. आता ते वेगळंच का, का कोणत्या ना कोणत्या कारणावरून तर भांडण व्हायचं आणि चहाचं एक भांडण ते त्यांचं सतत सुरूच असायचं. एके दिवशी रात्री उशिरा असं काही घडलं. सुरेशने त्याच्या पत्नीला चहा बनवण्यास सांगितलं. आता नेहमीप्रमाणे त्याला चहाची तलब झाल्यानंतर सुरेशने पत्नीला चहाची चहा बनवण्यास सांगितलं. मध्यरात्री झाली होती, मालती थकली होती म्हणून तिने नकार दिला. मालती थकल्यामुळे मी नाही बनवणार असं ती म्हटली होती आणि त्यानंतर दोघांमध्ये मध्यरात्रीच कडाक्याचं भांडण सुरू झालं. आता या भांडणामधून एक विचित्रच घटना घडू शकते असं मालतीला कधी वाटलंही नसेल. जवळपास त्यांचं अर्धा तास भांडण सुरू होतं आणि त्यानंतर मालतीने चहा बनवण्यास नकार दिला होता, त्यामुळेच हे भांडण सुरू झालं होतं. आता चिडलेली मालती थेट घरातून निघण्याच्या मार्गावर होती. चिडलेली मालती थेट जाजमऊच्या गंगा पुलावर पोहोचली. राग इतका होता की तिने विचार न करता पुलावरून गंगेत उडी मारली. आता गंगेत उडी मारल्यानंतर अक्षरशः ती कशीबशी किनाऱ्याकडे पोहोच पोहोचलीच. परंतु जशी ती किनाऱ्यावर पोहोचली, मागून एक मगर आली आणि अक्षरशः तिचा साडीचा जो पदर होता त्या मगरीने पकडला. पदर फाटला, साडीही फाटली आणि मालती खूप घाबरली. ती जवळच एक तिला झाड दिसलं. जीव वाचवण्यासाठी ती पटकन त्या झाडावर चढली आणि विशेष म्हणजे रात्रभर तिथेच ती बसून राहिली. गंगेचा जोरदार प्रवाह, दाट अंधार आणि मगरींचा धोका असल्याने मालतीने संपूर्ण रात्र झाडावर बसून घालवली. जीव द्यायला निघालेली मालती एवढ्या मोठ्या संकटात सापडेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. तिला आता वाटलं आपण यातून सुटणारच नाही, कारण मगर झाडाच्या खालीच होती आणि ती रात्रभर त्या झाडावरच बसून राहिली होती. आता सकाळी जवळच्या गावातील लोक गंगा नदीच्या काठावरून जात होते आणि झाडावर बसलेल्या मालतीने मदतीसाठी हाक मारायला सुरुवात केली. सुरुवातील सुरुवातीला लोकांना आश्चर्य वाटलं, ही महिला झाडावर का बसलेली आहे? त्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, कारण की अशा प्रकारे महिला ती झाडावर कोणीही बसू शकत नाही. मग ही महिला झाडावर का बसलेली आहे असा गावकऱ्यांना प्रश्न पडला.
मालतीने मालतीने रडत रडत संपूर्ण कहाणी सांगितली. तेव्हा गावकऱ्यांनी ताबडतोब पोलिसांना कळवलं. मालती प्रचंड घाबरलेली होती. ती रात्रभर त्या झाडावरच बसून होती. मग ती जीव द्यायला निघाली होती, परंतु त्यानंतर तिच्यासोबत असं घडलं असं तिला कधीही तिच्या आयुष्यात तिच्या आयुष्यात असं कधीही घडलं नव्हतं आणि तिला कधीही वाटलं नसेल की आपल्यासोबत असं काही घडेल. तिचा थोडक्यात अगदी जीव वाचला, परंतु ती जीव द्यायला निघाली होती. त्यानंतर पोलीस पोहोचले आणि पोलिसांनी तिचा पती सुरेशला सुद्धा बोलावलं. तेव्हा हा संपूर्ण प्रकार समोर आला. मालतीने संपूर्ण रात्र झाडावरच बसवून काढलेली आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आज सरकार व अनेक सामाजिक संस्था गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी विविध योजना राबवत असतात, परंतु त्याचा फायदा जो आहे गरीब लोकांना होत नाही. मग अशा वेगवेगळ्या विचित्र घटना त्यांच्यासोबत होत असतात. त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडणसुद्धा होत असतं. गरिबीवरून कधीकधी हे भांडणे होत असतात. आणि शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की गरीब कुटुंब कष्टाच्या बळावर जगत असले तरी त्यांच्यातील मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास हे आपल्याला शिकण्यासारखेच आहेत. परंतु कधीकधी असे काही भांडणे होतात, त्याचे भयंकर परिणाम होत असतात. गरीब कुटुंबाचे जीवन जरी कष्टमय असले तरी त्यांची जीवनाविषयीची जिद्द आणि चिकाटी कौतुकास्पद असते. अडचणींना न घाबरता ते परिस्थितीशी झुंज देतात, एकमेकांना आधार देतात, परस्परांवर प्रेम करत असतात. ते आपले आयुष्य पुढे नेतात. समाजात अनेक अनेक कुटुंब आपल्याला प्रेरणा देतात. संकटातही आशा सोडण्याची ते कधीही आशा बाळगत नाहीत. कधीकधी तुम्ही बघितलं असेल, जर नवरा बेवडा असला तरी पत्नी त्याला खंबीरपणे साथ देत असते आणि हे गरीब कुटुंबात तुम्हाला नेहमी चित्र दिसत असेल. तर या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.